तर welcome to my channel public. तर तुम्ही बघू शकता आमच्या माग आमच्या मंडळाची तयारी चालू आहे. आता थांबलोय आपण विश्रांतवाडी ट्रस्ट वगैरे चढायला लागलेत. आता पूर्ण विश्रांतवाडीत कुठं कुठं साऊंड लागणार आहे, कुठं कुठं नाही, सगळं दाखवतं. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण विश्रांतवाडीत जाऊन. आता आपण मेंटल कॉर्नर पशी आहे शांतीनगर रोडला. इथं दोन साऊंड असतात, एक आपल्या मंडळाचा असतो आणि एक आपल्याच मित्रांच्या मंडळाचा असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मिनी ब्लॉग नाही रे, डायरेक्ट. तर ही आपली वस्ती आहे, इथं दोन साऊंड असतात आणि इथं बुद्ध विहार आहे. तर इथं पण एक साऊंड लागलाय यावर्षी, जागेवर सेटअप आहे एकदम कल्ला, बहुत आडविषय इथं. तर तर कसं आहे भाई सेटअप, इथं आपलं बसायचं रोजचं ठिकाण आहे, आपली वस्ती आहे बाजूला इकडं, आपला बुट्टा आहे. सेटअप यावर्षी भीमजयंतीला लय राडा होणार आहे भाई, उद्याची वाट बघतोय. पब्लिक विश्रांतवाडीत पोचलोय आपण. तर विश्रांतवाडीत इथं पण साऊंड लागलेत, कसले जबर जबर सेटअप आहेत बघू शकता. बहुत आड विषय. इथं साऊंड आहे, इथं पण साऊंड आहे, नुसतं राडा, बहुत आड विषय. विश्रांतवाडी चौक इथं BKMM आहे, BKMM ला दाखव आपण निवांत मध्ये. पहिले लेफ्ट साइडचे मारून घेऊ पाटापाटा व्हिडिओ.
पहिले मानाचे छोटे छोटे मंडळ.
छोटे छोटे नाही, सगळे विश्रांतवाडीत मोठे मोठे मंडळ आहेत भाई, लय आड विषय. तर पब्लिक कसला लागलाय सेटअप भाई, इथं तर साऊंड बी चढवायला लागलेत. विश्रांतवाडी चौक आहे, तिकडे समोर BKMM मंडळ आहे.
इथे म्हणलं का दाखवतात
आता नाही दाखवते कसा आहे सेटअप, डायरेक्ट चाळीस बेस चाळीस टॉप सेटअप असणार आहे. इथं एक सेटअप आहे, इथं एक संध्याकाळी लागणार आहे. काय विषय नाही, विषय लय हार्ड आहे.
संध्याकाळी दाखवू तुम्हाला.
विश्रांतवाडी अखिल विश्रांतवाडी मित्र मंडळ कसा आहे सेटअप भाई. इथं तर चाळीस बेस नाही, पन्नास बेस पन्नास टॉप आहेत डायरेक्ट यावर्षी. इथं लगेच महाग पण आहे मंडळ.
मागं मंडळ मागच्या मंडळाने मागच्या शिवजयंतीमध्ये ठेवले.
विश्रांतवाडी बोलते. विश्रांतवाडीत ब्रिजचं काम चालू आहे नाही का, त्यामुळे जरा गर्दी आहे, काय विषय नाही. आता विश्रांतवाडीत आपण मार्केट रोडला आहे, इथं भाजी मार्केट आहे आणि इथं आपले दोन मंडळ असतात दरवर्षी, अपोजिट अपोजिट असते, समोर समोरासमोर तोंड असतं यांचं.
गाडी परत धक्का मारायला गाडी परत कसा काय प्रॉब्लेम झाला?
तर पब्लिक फाईव्ह एक्स मध्ये व्हिडिओ आहे नाही का भाई, पन्नास बेस पन्नास टॉप असते तिथं. तर यावर्षी सत्तर बेस सत्तर टॉप लावले ते, काय विषय नाही. विश्रांतवाडी चौकातच साऊंड आहे, फुल राडा होणार रे, राडा बोले तो बहुत आड विषय. तर विश्रांतवाडीच्या बरोबर चौकामध्येच आहे ना, चौकामध्ये इथं NBTM मंडळ आहे आणि इथं BKMM आहे. BKMM ने बी लय मोठा सेटअप लावलाय.
अजून तर धप्पा बाकी आहे.
अजून धप्पा बाकी आहे बोले. फुल गर्दी होती भाई विश्रांतवाडीत, आता सिग्नल लागलाय.
सेटअप बघ त्यांचा कसा चढायला लागलाय.
सेटअप तर कसले चढले ते, साऊंड बघू शकता नाही का, दिसतोय. आपण जवळ जाऊन दाखवू कसा आहे सेटअप भाई. कपाळात गोट्या जाणार तुमच्या डायरेक्ट.
अरे डायरेक्ट नवीन सेटअप आहे तिकडे बघ, पिशवी नाही निघली.
हा डायरेक्ट नवीन नवीन साऊंड, पिशवी बी नाही निघली. लय आड विषय आहे भाई. बघू शकता नाही का भाई, इंच्यात फाईव्ह एक्स मध्ये असून पण एवढा मोठा सेटअप आहे.
टॉप आहे
बघू शकता इथे BKMM ने एवढा मोठा सेटअप लावलाय आणि NBTM ने बी लय कोचून मोठा लावलाय भाई नाही का. स्क्रीन बिन त्यांनी आड विषय टाकलाय,
अजून भगवानची स्क्रीन पडायची रे.
बहुत आड.
बाप्पाश्वर महाराज आप.
फुल गर्दी होणार आहे चौकात. तर चौक कसं दिसतंय बघा,
अजून एक राहिला अमोल मित्र मंडळ तिकडं.
रोड बंद आहे. दरवर्षी अमर मित्र मंडळ इथं असतो, पण इथं जरा ब्रिजचं काम चालू आहे म्हणून अमर मित्र मंडळाला त्या साईडला पाठवलंय. इथं दरवर्षी इथं असतो साऊंड त्यांचा, पण रस्ता छोटा झाला म्हणून तिकडं लावलाय त्यांनी साऊंड. गणेश उत्सव मॉल आहे इथं दरवर्षी अमर मित्र मंडळ असतो, पण त्यांना जागा नाही, जरा ब्रिजचं काम चालू आहे आपल्या इथं, त्यामुळं त्यांनी पलीकडं धानोरी रोडला साऊंड लावलाय. आता आपण आलोय मेन भीमनगर चौकात. भाऊ आपला हा तर तर पहिला मंडळ आहे एस पी.
हा पहिला मंडळ एस पी,
तर हाडे विषय त्यांना जागा लय भारी भेटली.
दोन मंडळ आपण डायरेक्ट.
तर हा भीमनगरचा चौक आहे, यंगा बॉईज, आणि इथं बरोबर मधोमध त्यांना जागा मस्त भेटली, सेटअप लावलाय. आणि भीमनगर आहे तिथे B R T bus stop आहे. एस पी बॉईज, एस पी बॉईजचा आहे का सेटअप? तर पब्लिक भीमनगर चौकात तिकडं एस पी बॉईजनी लावला, इथे यंगा बॉईज बुट्टा यांचं मंडळ, आणि इथे बी आर ग्रुप. एकदम आड आड विषय नाही का, आवाज कॉम्पिटिशन खतरनाक होणार आहे. दिसतोय का सेटअप जरा केवढा आहे भाई, तीन तीन मजल्याचे डायरेक्ट नाही का. तर एस पी बॉईजने बी लय मोठा सेटअप लावलाय यंगा बॉईजने.
काय काय कामगार झालं
तर इथं कामगार नगर मित्र मंडळ आहे, कामगार नगर मित्र मंडळाचा बी सेटअप चढायला लागलाय, चढतोय, काही विषय नाही, मजबूत.
चढावर चढाव पण चालू आहे.
आलोय विश्रांतवाडीतच, म्हणजे थोडस पुढं एकता नगर चौकात. तर इथं बी दोन सेटअप लागले ते फुल मोठे मोठे भाई. विश्रांतवाडी बोलते कसाही सेटअप. आणि इथं पण लागलाय एक सेटअप. गाडी हलते आपली, काय विषय नाही.
आणि समोर आपल्या बाबासाहेबांची मूर्ती.
इथं बाबासाहेबांची मूर्ती वगैरे, इथं सेटअप लागलाय बी टी एम एम मस्त मस्त लावलेत. तर बघू शकता नाही का, इथं पण मस्त सेटअप लागलाय. एकता नगर चौकात आहे आपण. पेट्रोल पंप एकता नगरचा. इथं साऊंड, इथं बी गर्दी होणार आहे मस्त मध्ये, कारण वाडी त्यावेळेस जागा नाही म्हणल्यावर अशा ठिकाणी गर्दी होणार.
गाडीमध्ये
तर विश्रांतवाडी झाली आपली फिरून, आपण आलोय आता दुकानापाशी. दुकानापाशी आलोय, ब्लॉग एंड करतो. विश्रांतवाडीतले सगळे अपडेट तुम्हाला देत राहीन. आपल्या ब्लॉग मध्ये असंच सपोर्ट करत राहा.
ए अरे आमदार आलाय
आपला आमदार आलाय मॉप घेऊन, मॉप मारतोय. दुकान उघडणार आहे संध्याकाळी, परत एक चक्कर मारणार आहे भीम जयंतीत म्हणजे विश्रांतवाडीत.
स्पेशल.
आणि त्याचा व्हिडिओ मी टेस्टिंग विस्टिंग त्याचे व्हिडिओ मी सोडत राहीन.
रात्री टेस्टिंग दाखवणच तुम्हाला आम्ही
तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सगळे अपडेट तुम्हाला पोहोचून जाईन. आणि उद्याचा पण ब्लॉग नक्की सोडल.
नक्की.
Tata, bye bye.